चौदाव्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत निकाल अपेक्षित. व्यक्तीच्या खाजगीपणाला नक्कीच महत्त्व आहे, मात्र माहितीच्या युगात असामाजिक अप्रवृत्तींवर नियंत्रणासाठी खाजगीपणाचा अधिकार निरंकुश नाही, त्यावर निर्बंध ठेवण्याचा सरकारला पूर्ण हक्क, सर्वोच्च न्यायालयाची टिप्पणी. एअर इंडियाच्या पंधरा हजार कर्मचाऱ्यांना स्वेच्छा सेवानिवृत्ती देण्याचा प्रस्ताव नसल्याचं कंपनीचे अध्यक्ष अश्विन लोहानी यांनी केलं स्पष्ट. महिलांमध्ये उद्यमशीलता वाढवण्यासाठी डिजिटल इंडिया अंतर्गत राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान संस्थेनं सक्षम हम पॉवर ऑफ शी नामक अभियानाची केली सुरुवात. विमुद्रीकरणानंतर एकोणतीस राज्यांमध्ये अकरा कोटी तेवीस लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त, नकली नोटा ओळखण्यासाठी रिझर्व्ह बँकेचं ॲप जारी, वित्तमंत्री अरुण जेटली. भारतीय विमानतळ प्राधिकरणाचं चालू आर्थिक वर्षादरम्यान विमानतळाच्या पायाभूत विकासावर दोन हजार पाचशे कोटी रुपये खर्च करण्याचं लक्ष्य निर्धारित. डिजिटल इंडियाला अधिक प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं एम आधार नामक ॲप फक्त अँड्रॉइड मोबाईल युजर्सकरता सुरू केलं, मात्र लवकरच इतरांकरता ॲप उपलब्ध होणार. विजय मल्ल्याविरुद्ध आरोपपत्र तसंच प्रत्यार्पण याचिका सादर करण्यासाठी सक्त वसुली संचालनालय आणि सीबीआयचा चमू लंडनमध्ये दाखल. बेनामी संपत्तीबाबत मुंबई प्राप्तिकर विभागानं निबंधक आणि तहसीलदारांकडून येत्या दहा वर्षात एक कोटी किंवा त्याहून अधिक रकमेच्या नोंदणीकृत संपत्तीची माहिती मागवली. लवकरच महाराष्ट्र राज्य सामाजिक सुरक्षा मंडळ स्थापन करण्यात येणार असून त्यात वृत्तपत्र कामगारांचाही समावेश होणार असल्याची कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांची माहिती. तेलंगणा सरकारनं विद्यार्थ्यांचं दप्तर ओझं इयत्ता पहिली ते दुसरीसाठी दीड किलो, तिसरी ते पाचवीसाठी तीन, सहावी ते सातवी चार तर आठवी ते नववी इयत्तेसाठी साडेचार किलो वजन मर्यादा निश्चित केली. मध्य रेल्वेच्या ताफ्यात येत्या काही महिन्यात चोवीस नवीन लोकल दाखल होणार असल्याची महाव्यवस्थापक डी के शर्मा यांची माहिती. सध्या मध्य रेल्वे मार्गावर एकशे बावीस लोकलची सेवा सुरू. बेस्टच्या अठरा हजार पाचशे सदतीस कामगारांनी संपाच्या बाजूने केलं मतदान, मात्र बेस्टमधील सर्व कामगार संघटना संपाबाबत उद्या होणाऱ्या बैठकीत निर्णय घेणार. तामिळनाडूतील पत्रकारांच्या सेवानिवृत्ती वेतनात दहा हजार रुपयांपर्यंत तर कौटुंबिक पेन्शनमध्ये सुद्धा पाच हजारांपर्यंत वाढ केल्याची मुख्यमंत्री पलानीसामी यांची घोषणा. अमेरिकेत झालेल्या एकशे सत्तावन्न देशांच्या पहिल्या ग्लोबल रोबोटिक्स ऑलिम्पियाडमध्ये सात भारतीय विद्यार्थ्यांच्या एका गटानं एक सुवर्ण आणि एक कांस्य पदक पटकावलं.
महिला विश्वचषक एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेत सहा वेळच्या विजेत्या ऑस्ट्रेलियन संघाची आज उपांत्य फेरीत भारतीय संघाची लढत.